नमस्कार मित्रांनो, रेल व्हील फॅक्टरी अंतर्गत शिक्षक पदाच्या एकूण एकशे ब्याण्णव रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. या भरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, पदाचे नाव हे शिकाऊ उप उमेदवार आहे, अप्रेंटिस. पदाची एकूण रिक्त जागा एकशे ब्याण्णव आहे. त्यामध्ये शैक्षणिक प पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता बघू मित्रांनो. शिक्षक पदासाठी शैक्षणिक पात्रता दहावी पास आणि I T I असणे गरजेचे आहे. तर नोकरीचे ठिकाण हे बंगलोर आहे. वयमर्यादा तुम्हाला पंधरा ते पंचवीस वर्षापर्यंत तुमचे वय असणे गरजेचे आहे आणि परीक्षेसाठी फी तुम्हाला शंभर रुपये लागणार आहे सर्वांसाठी. वेतन तुम्हाला खालीलप्रमाणे भेटणार आहे ते बघू मित्रांनो. शिक्षकासाठी दहा हजार आठशे नव्याण्णव ते बारा हजार दोनशे एकसष्ट रुपये पर मंथ, म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्हाला पगार भेटू शकतो. आणि अर्जाची पद्धत ही ऑफलाईन आहे आणि अर्ज करण्याचा शेवटचा पत्ता हा प्रधान मुख्य कार्मिक अधिकारी, कार्मिक विभाग, रेल व्हील फॅक्टरी, येलाहंका, बँगलोर आहे आणि त्याचा पिनकोड आहे छप्पन डबल झिरो चौसष्ट. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस मार्च दोन हजार चोवीस आहे. यासाठी संपूर्ण पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.